Hi everyone, good morning. तर बघा, आज आहे मंडे आणि आज आहे वेदांची स्कूल. सो वेदांचा चालू आहे नाश्ता आणि माझं बाकीचं पूर्ण आवरलेले आहेत कामं. फक्त कपडे बाकी आहेत धुवायचे, बाकी देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. वेदांतला बनवला होता उपमा आणि वेदांच्या पप्पाला बनवले होते पोहे. असं दोघांना वेगवेगळं बनवलेलं होतं बघा. आणि असं रोज करावं लागतं, एकाला दुसरं दुसऱ्याला दुसरं पाहिजे असतं, एकच दोघांना चालत नाही. सो चला, आता वेदांची वेळ होत आहे स्कूलमध्ये ड्रॉप करण्याची. आता त्याचा नाश्ता आहे, कार्टून बघत बघत चालू आहे त्याचा नाश्ता आणि त्याला आता सोडून येणार आहे आणि बाकीचं मग काम आल्यावर करणार आहे. आणि माझा पण नाश्ता आल्यावरच होईल आता, त्याला सोडून आल्याशिवाय काही कळत नाही एकतर कामे करण्याची. सो चला, सोडून येते आणि नंतर बोलते. आणि बघा, वेदांची आंघोळ वगैरे झालेली होती. आज त्याने उलटं केलं, ब्रश करायचा बाकी आहे आणि अगोदर आंघोळ केलेली आहे त्याने. तर मेकअप करायचा बाकी होता, पण त्याला तिकडे खेळायचं होतं. बघा विंडोला कसा खेळत आहे, त्याला ओढून ओढून आणून मेकअप करावा लागत आहे मला. आणि नंतर टिफिन पण पॅक करायचा बाकी होता, तर बघा ते टिफिन पॅक करत आहे मी आणि उपमा देत आहे त्याच्या टिफिनमध्ये बघा. आणि असा थंड झाल्यावर कसा उपमा जरासा टाईट झाल्यासारखा होतो, तर त्याला थोडंसं असं स्पूनने हलवत होते आणि मोकळं मोकळं करून घेत होते. घट्ट झालेला होता ॲक्च्युली थंड झाल्यामुळे, आणि गरम आहे तोपर्यंतच तो छान राहतो, गार झाल्याच्या नंतर असा घट्ट झाल्यासारखा होतो. टिफिन पॅक केला आणि नंतर बॉटल पण भरून घेत आहे लगेच बघा. आणि नंतर बॉटल आज जरा भरून दिलेली आहे, कारण स्कूल जरा थोडा जास्त वेळ आहे दररोजच्यापेक्षा, त्यासाठी. आणि नंतर ड्रायफ्रूट देत आहे थोडेसे, बदाम आणि मनुके. घरी तर काही खात नाही, मग स्कूलमध्ये तरी खातो सगळ्यांच्या बरोबर, त्यासाठी. आणि बघा फायनली टिफिन तर रेडी झालेला आहे, आता बॅगमध्ये भरून ठेवायचा बाकी आहे. थोडासा हॉट आहे त्यामुळे बाहेरच ठेवलेला आहे. आणि वेदांतला नाश्ता चालू आहे तोपर्यंत म्हटलं चला वेळ आहे, पूजा होऊन जाईल माझी तेवढ्या वेळामध्ये. तर ते चालू आहे माझं बघा पूजा करण्याचं. मला पूजा करायला काही जास्त वेळ लागत नाही, मी मागे पण म्हटलं होतं पटकन होती माझी पूजा, 5 मिनिटामध्ये होऊन जाते. एवढं काही मी करत नाही जास्त, देव वगैरे फक्त धुवायचे, गंध वगैरे लावायचा आणि असं बाकीच्या गोष्टी मी जास्त वेळ करत नाही. फक्त माझी डेली एवढीच पूजा असते, कधीच मी असं काही करत नाही. फक्त 1-2 वेळेस लास्ट टाईम केलं होतं, असं गुरुवारी वगैरे पारायण किंवा असं करत होते, पण आता सहसा तर नाही होतच नाही करणं, कारण वेदांची स्कूल, त्याचा होमवर्क, अभ्यास वगैरे हेच बघावं लागतं. आणि आता माझं यूट्यूब स्टार्ट केलेलं आहे मी, त्यासाठी पण मला वेळ द्यावा लागतो. तर मग एवढं काही सगळं होत नाही, म्हणून आपलं शॉर्टकटमध्ये पूजा, शॉर्टकटमध्ये नाही ॲक्च्युली प्रॉपरलीच करते, पण मला माझ्याकडे देव खूप कमी आहे त्यामुळे मला वेळ कमी लागतो.
देव जर जास्त असते तर खूप वेळ लागला असता माझ्याकडे, पण खूप कमी आहेत माझ्याकडे फक्त देव, त्यामुळे मग वेळ कमी लागतो आणि पटकन होऊन जाते 5 मिनिटामध्ये माझी पूजा. आणि आता तुळशीचं झाड पण नाही आहे, तुळस पण खराब झालेली आहे आणि आली आता छोटीशी आली आहे, पण त्याला ग्रो व्हायला अजून वेळ लागणार आहे. तर मग फक्त मध्येच पूजा करायची गरज आहे, बाहेर काही तुळशीची पूजा वगैरे करण्याची गरज नाही. आणि आता यावेळेस फुलं होते माझ्याकडे तर ते ठेवून घेतले लगेच आणि दिवा वगैरे लावला. मध्ये वेदांत आलेला होता, काहीतरी काम होतं त्याचं. तर बघा नंतर दिवा लावला आणि आता अगरबत्ती लावायची होती आणि आज अगरबत्ती एकच बसत होती त्या होलमध्ये, दुसरी काही बसतच नव्हती. पडली एकदा खाली, नंतर परत उचलून परत लावत होते. तर बघा आणि बघा पूजा झाली. आता टिफिन आणि बॉटल बॅगमध्ये भरून ठेवते. एकदा टाईम चेक केला किती वाजलेले आहेत, तर वेळ होता थोडासा, मग बॅगमध्ये ठेवून दिला डब्बा आणि बॉटल. आणि बघा इकडे फायनली देवाची पूजा कशी झालेली आहे. आणि बघा मी रात्री दही लावलेलं होतं आणि पोहे यांना दिलेले शिल्लक राहिले होते थोडे आणि आता उपमा बनवलेला होता. आणि बघा रात्री मी दही लावलेलं होतं, एवढं छान दही लागलं होतं ना, एकदम मस्त झालं होतं, खूप थिक.
आणि आजचं वेदर बघा खूपच क्लाउडी आहे, खूप आभाळ आलेलं आहे. सकाळी सकाळी असं बिलकुल ऊन वगैरे काहीच नाहीये. सो कपडे पटकन धुवून घ्यावे लागतील मला आज.
आणि बघा फायनली वेदांतला शाळेची वेळ झालेली आहे जायची. तर बघा त्याच्याकडे बॅग दिलेली आहे आणि मी लंच बॅग घेतलेली आहे. तर चला आता मी त्याला सोडून येते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.